मुलांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये बालभारती म्हणजे मराठी या पाठ्यपुस्तकामधील आपण आम्ही संवाद करतो हा भाग पाहणार आहोत. आता तसं पाहायला गेलं तर हे फक्त चित्र आहे आणि त्याचं निरीक्षण करून काय बोलत असतील हे आपल्याला अभ्यासायचं आहे. परंतु याच्या पाठीमागे किंवा बालभारतीने आपल्याला हे पाठ्यपुस्तकामध्ये का दिलं असावं हे आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो. आज आपण पाहत असताना किंवा आज समाजामध्ये आपण जर पाहिलं तर संवाद हा घरामधलाच कमी झालेला आहे. आपल्या घरामधला संवाद कमी झालेला आहे. चार लोक आपण काय झालं तर एकत्र कुटुंब पद्धती न राहता आता त्या ठिकाणी विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे. मग एका कुटुंबामध्ये किती साधारणतः तीन लोक किंवा चार लोक आहेत आणि हे सगळं होत असताना चार लोकांमध्ये तीन लोकांकडे मोबाईल असतात, त्या बारक्याकडे मोबाईल नसतो, तो आपल्या मोबाईलमध्ये येऊन डोकून पाहत असतो. म्हणजे काय तर घरातली चार लोक ही चार कोपऱ्यामध्ये असतात, अगदी जवळ असतात, परंतु त्यांच्यामध्ये संवाद होत नाही. मग हा संवाद आपण करायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की मुलांमध्ये काही गोष्टी घडतात किंवा काही गोष्टी काही घटना घडतात, त्यावेळी पालकांना असं होतं किंवा ते सांगितलं जातं की अरे बापरे, आम्हाला काही माहीतच नाही. मग हे का माहिती नाही तर आपल्या मुलांकडे तितकंसं का काय होतो, संवाद हा कमी होतो. मग चित्ररूपामध्ये मनुष्य त्या ठिकाणी जरी त्या आपण असेल, परंतु प्राणी देखील आपापली भावना, आपापलं त्या ठिकाणी संभाषण आपापल्या भाषेतून, त्यांच्या भाषेतून कदाचित करत असावेत. कारण की आपण बऱ्याच वेळा पाहतो की त्यांच्या देखील भावना प्रकट करण्याची एक पद्धत असते. जर आपण पेट्स म्हणजे पाळीव प्राणी जर पाहिले तर कुत्रं असेल, मांजर असेल, बरोबर आहे की नाही, त्यांची देखील एक वेगळी भाषा असते, त्यांचं प्रेम ते प्रकट करण्याचं वेगळं एक पद्धत असते आणि कदाचित ते आपल्या किंवा संभाषण काय करत असावेत हे प्रत्येकाची एक कुतूहलाची एक बाब असते. आणि आपल्या वर्गामध्ये या ठिकाणी मुलांनी काही गोष्टी तयार केलेल्या आहेत. आपल्या सगळ्यात अगोदर समोर येत आहे मासा.
माझे मा मी मासा आहे.
हा बोल बोल.
बाळा, बाहेर पाण्याच्या बाहेर नको जाऊ. बाहेर गेलास तर तू मरू शकतोस आणि जर पाण्याच्या वर गेला तुला मासे पक माणसं पकडून मारून टाकू शकतात. धन्यवाद.
हम्म, त्याच्या पुढे चला चिमणी.
मी जर चिमणी बनेल तर मी माझ्या मुलांना सांगेल, आपण घरट्यात राहतो, आपण माणसासारखं घरात नाही राहत. आपल्याला अन्न अन्न काढायला खूप वेळ लागतो. त्यांना तर एका एक दोन चालून ते लगेच कळतात. आपल्याला हुडकून हुडकून अन्न करावं लागतं. मी तुला हेच सांगते, तू मोठं झाल्यावर असंच कर.
बर.
धन्यवाद. बाळा, जास्त दूर नको जाऊ.
तू कोण झालास अगोदर सांग. तू झालास डायनासोर. हा.
मी झाला डायनोसॉर. बाळा, जास्त दूर नको जाऊ. जास्त दूर गेला तर मासे तुला मारे. धन्यवाद.
बर, ठीक आहे. हा.
मी कंगारू बोलत आहे. मी मी कंगारू बोलत आहे. बाळा.
कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे तो?
ऑस्ट्रेलिया.
हा, ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया.
हा.
बाळा, तू माझ्या तू माझ्या पिशवीच्या बाहेर निघू नको.
आणि जीवजंतू.
तू बाहेर निघला तर बाहेर तुला नुसत्या गाड्या दिसतील. बाहेर जंगल राहिलं नाहीये पहिल्यावानी. बाहेर सगळ्यांनी झाडं कापलेत. बाहेर गाड्या आहेत. धन्यवाद.
हा.
नमस्कार, मी बनलेली आहे आई. मी आई बनले बनले तर मी माझ्या बाळाला सांगेल की बाळा, तू रस्त्यावर फिरू नकोस. माणसं गाड्या गाड्या येऊन तुला मारतील. अजून तू आहे ना लहानपणीच बाहेर पडू नकोस, आ, कारण की आता चोरं आलेले आहेत. धन्यवाद.
बर, ठीक.
मी आहे पवना नदी. माझ्या घाण पाणी, गटाराचे पाणी सोडलेले आहे. माझे जीवजंतू मेलेले आहे आणि मासे मेलेले आहे. धन्यवाद.
ओके. यांनी प्रत्येक मुलांनी आपापल्या पद्धतीने त्यांना जसे विचार येतील त्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, जर या ठिकाणी मासे आपल्या पिल्लांशी गप्पा मारत असतील तर ते काय सा साधारणतः बोलू शकतात की बाबा की आपलं हे जे जीवन आहे, हे आपलं घर जे आहे ते म्हणजे पाणी. आपण जलचर आहोत. आपल्याला या ठिकाणी लहानाचं मोठं व्हायचं आहे. ह्या समुद्र असेल, नदी असेल, जर आपण तळ्यामध्ये असेल तर आपल्याला नदीला भेटावं लागेल. आपण जर नदीमध्ये असेल तर आपल्याला समुद्राला भेटावं लागेल. म्हणजे एक वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ह्या छान मुलांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना आवडलं का रे? प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात, प्रत्येकाची मांडण्याची पद्धत वेगळी असू शकते. समजलं? ठीक आहे.